नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती जालना जात आहे लाल, आवक आलेली 202 क्विंटलची. किमान दर आहे 6500 रुपये, कमाल दर आहे 7305 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7145 रुपये. बाजार समिती जळगाव जात आहे लाल, आवक आलेली 37 क्विंटलची. किमान दर आहे 7400 रुपये, कमाल दर आहे 7400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली 3036 क्विंटलची. किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7311 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7183 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल, आवक आलेली 1351 क्विंटलची. किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7550 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7550 रुपये. बाजार समिती दुधनी जात आहे लाल, आवक आलेली 1624 क्विंटलची. किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7320 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6817 रुपये. बाजार समिती जालना जात आहे पांढरा, आवक आलेली 1091 क्विंटलची. किमान दर आहे 6000 रुपये, कमाल दर आहे 7450 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7240 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर जात आहे पांढरा, आवक आलेली 152 क्विंटलची. किमान दर आहे 6760 रुपये, कमाल दर आहे 7384 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7072 रुपये. बाजार समिती जामखेड जात आहे पांढरा, आवक आलेली 19 क्विंटलची. किमान दर आहे 6900 रुपये, कमाल दर आहे 7100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. बाजार समिती परांडा जात आहे पांढरा, आवक आलेली 23 क्विंटलची. किमान दर आहे 7100 रुपये, कमाल दर आहे 7100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये. बाजार समिती तुळजापूर जात आहे पांढरा, आवक आलेली 12 क्विंटलची. किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7250 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.